Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नगर मनमाड रस्त्यासाठी 3 वेळा वेगवेगळा निधी आलाय. या रस्त्यावरती अपघात होऊन रोज एक बळी जातोय, मात्र अद्याप रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही. रस्त्याच्या कामाबाबत आजपर्यंत 50 कोटींचा घोटाळा झालाय असा आरोप करून मस्तावलेल्या अधिकाऱ्यांनी रस्त्याचं काम तात्काळ मार्गी न लावल्यास पुन्हा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी दिलाय. 4 जुलै रोजी सकाळी 11 वाजता राहुरी इथे नगर मनमाड रस्त्यावरती बाजार समितीच्या समोर उत्तर नगर जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या नेतृत्वाखाली नगर मनमाड रस्त्याच्या कामाबाबत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी रावसाहेब खेवरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. नगर मनमाड राज्य महामार्गावरती आजपर्यंत अनेकांचे बळी गेलेत. सरासरी रोज एक बळी जातोय, मात्र या मस्तावलेल्या अधिकारी आणि ठेकेदारांना याचं कुठलंही प्रकारचं देणं घेणं नाहीये. या रस्त्याचं काम 10 ते 12 दिवसांमध्ये मार्गी न लावल्यास शिवसेना स्टाईलनं यापेक्षा देखील तीव्र स्वरूपात आंदोलन हाती घेण्यात येईल आणि त्यानंतर सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा यावेळी रावसाहेब खेवरे यांनी दिलाय. नगर मनमाड या रस्त्याचं काम अतिशय धीम्या गतीनं सुरू आहे. कामाच्या दिरंगाईमुळे अनेक ठिकाणी काम अर्धवट आहे. ज्या ठिकाणी नवीन रस्ता झालाय त्या रस्त्यावरती एका पावसात खड्डे पडलेत. अनेक छोटे मोठे अपघात देखील झालेत. अनेकांना आपले प्राण देखील गमवावे लागलेत, तर शेकडो लोकांना अपंगत्व आलंय. या रस्त्याचं काम ताबडतोब सुरू करून लवकरात लवकर काम पूर्ण करावं या मागणीसाठी शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेऊन चक्काजाम आंदोलन केलंय. यावेळी शिवसैनिकांनी अधिकारी आणि ठेकेदार यांना धारेवर धरलं. शनिशिंगणापूर फाटा ते राहुरी कॉलेज दरम्यानच्या रस्त्याचं काम 12 दिवसात पूर्ण करणार असल्याचे अधिकारी आणि ठेकेदारांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिले. त्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. सुमारे 1 तास चाललेल्या आंदोलनाच्या प्रसंगी नगर मनमाड राज्य महामार्गावरती वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी राज्य महामार्गाचे अधिकारी दिग्विजय पाटणकर, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, महसूलचे चांद देशमुख यांना निवेदन देण्यात आलंय.
अनेक वेळा आंदोलनं झाली, परंतु हा रस्ता एका वर्षात 2 ठेकेदार बदलले आणि एक ठेकेदार पहिला ब्लॅक लिस्ट मध्ये गेला. ब्लॅक लिस्ट मध्ये गेल्यामुळे तो निघून गेला. हा दुसरा ठेकेदार आला. दुसरा ठेकेदार सुद्धा एवढं धीम्या गतीने काम चालू आहे. तुम्ही जर पाहिलं तर जुनं काम तसंच आहे, परंतु नवीन कामाला चकारा पडल्या. मला सांगा, अधिकारी ठेकेदार कोणी असू तो पैसे कमवायला येतो, पण अधिकाऱ्याचं काम आहे ना त्याच्यावर वचक ठेवणं, त्याची देखभाल करणं किंवा कसं काम करून घेणं. 18 कोटी रुपये शासनाने मेंटेनन्स साठी पहिल्यांदा दिले, ते सुद्धा या अधिकाऱ्यांनी म्हणजे याच्यात मेंटेनन्स दाखवला, मात्र मेंटेनन्स झाला नाही. नंतर 9 कोटी रुपये दिले, ते पण गेले. त्याच्यानंतर 15 कोटी रुपये यांच्यावर डिबेट टाकलं या ठेकेदारावर, ते 15 कोटी रुपये मेंटेनन्स मध्ये घातले. म्हणजे एकूण हा 50 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. ते काय सांगतात की गॅस लाईन मुळे रोड खचला, पण ऍक्च्युली गॅस लाईन जिथं झाली ती रोड सोडून झालेली आहे. बरं, जरी गॅस लाईन झाली त्याला परमिशन यांनीच दिलं नॅशनल हायवेवाल्यांनी, आणि परमिशन देताना 4.5 कोटी रुपये त्यांनी त्यांचे भरून घेतले. जिथं खड्डा पडन, जिथं मुरून लागल, तिथं ती नॅशनल हायवेची जबाबदारी आहे. मात्र त्याचं काही झालं नाही. अनेक लोक या रस्त्यावर मृत्युमुखी पडले. अजूनही रोज एक माणूस नगरच्या सावळीवर बसून मरतो. आता आमच्या कोपरगावचे लोक पण आहे, पुढे सुद्धा सावळीर ते कोपरगाव अशीच परिस्थिती आहे. आणि हा रस्ता एक मॉडेल म्हणून बांधलाय, कारण यांनी समृद्धी केला, आता सुरत हायवे करायचा, परंतु हा नगर कोपरगाव का करत नाही हे खरं आमचं आणि ह्या जनतेचं दुखणं आहे. आणि म्हणून 12 दिवसाची मुदत त्यांना दिली. 12 दिवसात शिंगणापूर फाटा ते राहुरी कॉलेज दोन्ही कोण लेअर मारून द्यायचं, साईड पट्टी भरून द्यायची, जिथं जिथं डायव्हर्शन काढलं ते पूर्ण खोदलेलं आहे ते बंद करायचं, क्लिअर करायचं आणि मग पुढचं काम करायचं. असं जर त्यांनी केलं नाही तर आज हे छोटं आंदोलन केलं, मात्र 15 दिवसानंतर एवढं मोठं आंदोलन करू हे अधिकारी ठेकेदार यांची पावता भुई धुळे केल्याशिवाय शिवसेना राहणार.
रस्ता आहे, तेथे शिर्डीला जोडणारा रस्ता प्रमुख रस्ता आहे, तरी आपल्या नगरच्या बाजूचे सर्व रस्ते चांगले झाले. फक्त हाच रस्ता फक्त प्रशासनाच्या आणि ठेकेदाराच्या काही कामाकडे लक्ष नसल्यामुळे खराब झालेला आहे. आताच आपण पाहतो, विद्यापीठच्या जवळ जर आपण गेलो, अगदी मातीचा रस्ता जसा असतो तसा रस्त्याला दोन्ही बाजूने अगदी चकारे पडलेल्या आहेत. त्यात प्रशासनाचं अगदी दुर्लक्ष आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर आपण पाहतो मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून आपले एक चांगल्या रस्त्याने प्रवास करायचे स्वप्न हे स्वप्नच राहिलेलं आहे. गेल्या 3 वर्षात कमीत कमी 100हून अधिक बळी या रस्त्यावर गेलेले आहेत. याची जबाबदारी कोण घेणार आहे? अनेक लोकांना अपंगत्व आलेलं आहे, त्याची मला वाटतं प्रशासन आणि ठेकेदार कंपनीने जबाबदारी मला वाटतं कोणी काही घेतली नाही. तर माझी एक प्रशासनाला विनंती राहील, इथून पुढे जे काय बळी जातील त्याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी, या ठेकेदार कंपनीवर गुन्हे दाखल करण्यात यावे. त्यानंतर जे काही अपघातग्रस्त लोक आहेत त्यांना दुखापत होईल यांची कुठेतरी एक व्यवस्था या ठेकेदार कंपनी आणि प्रशासनाने केली पाहिजे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.